तुमचा स्वभाव वाईट असताना गुरुचरित्र वाचलात तर काय होते? नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक अतिशय गंभीर आणि डोळे उघडणारा विषय जाणून घेणार आहोत. अनेक लोक गुरुचरित्र वाचायला सुरुवात करतात, पण मनामध्ये राग, मत्सर, अहंकार, खोटेपणा, वाईट विचार भरलेले असतात. अशा अवस्थेत गुरुचरित्र वाचले तर नेमकं काय होते? शिक्षा होते का, की दत्तगुरू माफ करतात? शेवटपर्यंत नक्की ऐका. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नाही. तो साक्षात श्री दत्तगुरूचं जिवंत रूप मानलं जातो. ज्या घरामध्ये हा गुरुचरित्र ग्रंथ असतो, तिथे दैवी शक्ती वास करते असं म्हटलं जातं. पण त्या दैवी शक्तीसमोर आपलं मन शुद्ध असणं खूपच महत्त्वाचं आहे. जर एखादा मनुष्य बाहेरून भक्ती दाखवतो, पण आतून कपट, दुसऱ्याचं वाईट, फसवणूक, अपशब्द, पालकांचा अपमान करत असेल, तर गुरुचरित्र वाचून त्याला त्वरित फळ मिळतच नाही. उलट त्याला स्वतःच्या चुकीची जाणीव होऊ लागते. हीच पहिली शिक्षा असते. अचानक मन अस्वस्थ होणे, चिडचिड वाढणे, कामामध्ये अडथळे येणे, हे सगळं दत्तगुरूंचा राग नसतो, तर ते आपल्याला सांगत असतात, आधी स्वतःला बदला. गुरुचरित्र वाचताना जर मन पवित्र नसेल तर वाचनात मन लागत नाही, झोप येते, अध्याय पूर्ण होत नाहीत. कारण दैवी शक्ती आपल्याला आतून स्वच्छ करायला सुरुवात करते. पण लक्षात ठेवा, दत्तगुरू शिक्षा देण्यासाठी नाहीत, सुधारण्यासाठी आहेत. वाईट स्वभाव असलेला माणूस जर प्रामाणिकपणे म्हणाला, स्वामी, माझ्याकडून चुका होतात, मला बदलून टाका, तर दत्तगुरू त्याला हळूहळू बदलतात. अनेकांना अनुभव येतो की राग कमी होतो, वाईट सवयी सुटतात, बोलण्यामध्ये गोडवा येतो. ही शिक्षा नसून कृपा असते. पण जर एखादा जाणीवपूर्वक चुकीचं वागतो आणि फक्त लोकांना दाखवण्यासाठीच पारायण करतो, तर त्याच्या आयुष्यात वारंवार अडचणी येतात, काम होत नाहीत, मन शांत राहत नाही. कारण दत्तगुरू खोटेपणा सहन करत नाहीत.
गुरुचरित्र आपल्याला घाबरवत नाही, ते आपल्याला आरसा दाखवतं. म्हणून गुरुचरित्र वाचनापूर्वी छोटासा नियम पाळा. देवापुढे हात जोडून म्हणा, माझं मन शुद्ध करा, वाईट गुण माझे दूर करा. तुम्ही पाहाल तर आयुष्य बदलायला सुरुवात होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरुचरित्र वाचल्याने शिक्षा नाही मिळत, पण चुकीच्या मार्गावर असलात तर सुधारण्याची प्रक्रिया मात्र नक्कीच सुरू होते. जर तुम्हाला दत्तगुरूंची खरी कृपा हवी असेल तर मनातून अहंकार सोडा, नम्रता ठेवा आणि गुरुचरित्र श्रद्धेने वाचा. श्री गुरुदेव दत्त. वाईट स्वभाव असूनही गुरुचरित्र वाचल्यावर काय अनुभव येतात, हा दुसरा मुद्दा आपण पाहू. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं, गुरुचरित्र वाचताना मन शुद्ध नसले तर दत्तगुरू आपल्याला सुधारण्याची प्रक्रिया सुरू करतात. आता अनेक भक्तांना आलेले खरे अनुभव जाणून घेऊ. एक व्यक्ती खूप रागीट स्वभावाची होती. घरामध्ये सतत भांडणं, अपशब्द, चिडचिड. कोणाचंही चांगलं होताना पाहवत नव्हतं. पण कोणीतरी सांगितलं म्हणून त्यांनी गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली. पहिले काही दिवस विचित्र घडलं. वाचनात मन लागत नव्हतं, डोळ्यांमध्ये पाणी यायचं, अपराधी वाटायचं. त्यांना वाटलं, मी वाचतोय म्हणून माझ्यावर संकटं येत आहेत का? पण काही दिवसांनी चमत्कार झाला. त्यांच्या बोलण्यात मृदुता आली, भांडणं कमी झाली. घरामध्ये शांतता वाढली. त्यांना समजलं की दत्तगुरूंनी शिक्षा दिली नाही, तर खरं तर त्यांचा स्वभाव बदलला. दुसरा अनुभव ऐका. एक माणूस लोकांना फसवून पैसे कमवायचा. तोही पारायण करायचा, पण त्याला रात्री झोप लागत नव्हती. मन घाबरलेलं सतत असायचं. शेवटी तो दत्तगुरूंना रडत म्हणाला, मी चुकीचा आहे. काही महिन्यातच त्याने फसवणूक करायची बंद केली आणि आज तो प्रामाणिक आयुष्य जगतो. मैत्रिणींनो, दत्तगुरूंची पद्धत वेगळी असते. ते आपल्यावर वज्राप्रमाणे कोसळत नाहीत, ते आतून आपलं मन हलवतात. वाईट माणूस चांगला होणे हा सर्वात मोठा चमत्कार आहे. गुरुचरित्र वाचताना जर तुमच्या आयुष्यात अडथळे वाढले, मन अस्वस्थ झाले तर घाबरू नका. समजा दत्तगुरू तुमच्यातील वाईट बाहेर काढत आहेत.
जसं औषध कडू असतो पण शरीर बरे करतं, तसंच गुरुचरित्र आहे. म्हणून वाचन थांबवू नका. श्रद्धा ठेवा, नम्रता ठेवा. लवकरच तुम्हालाही बदल जाणवेल. श्री गुरुदेव दत्त. आता पाहू तिसरा नियम. गुरुचरित्र वाचताना या चुका करू नका. योग्य नियम जाणून घ्या. गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली की दत्तगुरू आपल्यावर कृपा करतात. पण अनेक वेळा आपल्याकडून काही चुका होतात आणि मग लोक म्हणतात, मला फायदाच होत नाही, कितीही देवदेव केला तरी. आज त्या महत्त्वाच्या आपण चुका जाणून घेऊ. पहिली चूक आहे मनामध्ये राग, द्वेष ठेवून वाचन करणे. आपण पुस्तक वाचतो, पण मनात कोणाबद्दल वाईट विचार चालू असतात. अशा वेळी शब्द वाचले जातात, पण कृपा थांबते. दुसरी चूक, दाखवण्यासाठी पारायण करायचे. लोकांना सांगण्यासाठी, स्टेटस टाकण्यासाठी किंवा मी खूपच भक्त आहे हे दाखवण्यासाठी वाचन केलं तर दत्तगुरू आनंदी होत नाहीत. त्यांना फक्त खरे मन हवे असते. तिसरी चूक, अर्धवट सोडणे. 2 दिवस उत्साहाने वाचायचं आणि मग बंद करायचं. यामुळे मनाची देखील तुमच्या एकाग्रता तुटते. चौथी चूक, घरामध्ये वादविवाद करून वाचन करणे. वाचनापूर्वी भांडण किंवा नंतर पारायण हे करणे योग्य नाही. आधी तुमचं मन शांत करा. आता योग्य नियम ऐका. वाचनापूर्वी हात जोडून प्रार्थना करा, स्वामी माझ्या चुका माफ करा, मला योग्य मार्ग दाखवा. जास्त काही मोठं करण्याची गरज नाही. स्वच्छ जागा, शांत मन आणि श्रद्धा एवढंच पुरेसं आहे. गुरुचरित्र म्हणजे जादूची कांडी नाही, ते आयुष्य बदलण्याची प्रक्रिया आहे. ज्यांनी संयम ठेवला, नम्रता ठेवली, त्यांच्यावरच दत्तकृपा नक्की होते. म्हणून चुका टाळा आणि देवावर विश्वास ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र वाचायला लागल्यावर दत्तगुरू येण्याचे संकेत ऐका. गुरुचरित्र वाचायला सुरुवात केल्यानंतर अनेक जण विचारतात, दत्तगुरू माझ्यावर प्रसन्न झाले आहेत का? त्यांची कृपा आहे हे कसं ओळखायचं? आपण तेच महत्त्वाचे संकेत जाणून घेणार आहोत.
पहिला संकेत, घरातील वातावरण बदलू लागते. उगीच भांडणं कमी होतात. मन शांत राहतं. जिथे तणाव होता तिथे समाधान जाणवू लागतं. दुसरा संकेत, मनात नामस्मरण आपोआप होतं. काम करतानाही श्री गुरुदेव दत्त हे नाव सतत आठवत राहतं. तिसरा संकेत, वाईट सवयी सुटायला लागतात. राग, मत्सर, अपशब्द हळूहळू कमी होतात. तुम्ही स्वतःच बदल जाणवायला सुरुवात होते. चौथा संकेत, अचानक मदत मिळते. अडकलेली कामं मार्गी लागतात. योग्य माणसं आपल्या आयुष्यात येतात. पाचवा संकेत, स्वप्नात किंवा ध्यानात दैवी अनुभव दिसतो. काहींना स्वामींचं दर्शन होतं, तर काहींना मंदिर दिसतं, काहींना प्रकाश दिसतो. प्रत्येकाला अनुभव वेगळा असतो, लक्षात ठेवा. पण संकेत दिसण्यासाठी संयम आणि सातत्य आवश्यक आहे. गुरुचरित्र वाचलं आणि लगेच चमत्कार झाला नाही म्हणून निराश होऊ नका. दत्तगुरू योग्य वेळ येताच कृपा करतात. खरी कृपा म्हणजे मन शांत होणे, विचार पवित्र होणे आणि आयुष्य योग्य दिशेला जाणे. जर तुम्हालाही असे संकेत जाणवत असतील, तर समजा दत्तगुरू तुमच्या पाठीशी उभे आहेत. श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरू नाराज असल्याचे संकेत ओळखा. वेळेमध्ये ओळखा. मैत्रिणींनो, आपण नेहमी विचारतो, दत्तगुरू प्रसन्न झाले आहेत का? पण कधी असा विचार तुम्ही केलाय का, आपण काही चुकीचं करत असल्यामुळे दत्तगुरू नाराज तर नाहीत ना? दत्तगुरू कधीही कारणाशिवाय रागवत नाहीत. पण चुकीच्या मार्गावर गेलात, तुमचा अहंकार वाढला किंवा भक्ती फक्त दिखावा झाली तर ते संकेत देतात. पहिला संकेत, मन सतत अस्वस्थ राहणे. काहीही कारण नसताना भीती, ताण, बेचैनी वाटणे. दुसरा संकेत, वाचनात मन न लागणे. पूर्वी आनंदाने गुरुचरित्र वाचत होतात, पण अचानक कंटाळा येतो, टाळाटाळ होते. तिसरा संकेत, कामात वारंवार अडथळे येणे. जवळ आलेलं यश हातातून निसटतं, योजना पूर्ण होत नाहीत.
चौथा संकेत, घरात पुन्हा भांडणं वाढणे, शांतता कमी होणे, लहान कारणावरून वाद होतात. पाचवा संकेत, अहंकार वाढणे. मी खूप पारायण करतो, मी मोठा भक्त आहे, असे विचार मनात येऊ लागतात. मैत्रिणींनो, हे सगळं घाबरण्यासाठी नाही. दत्तगुरू आपल्याला सोडून जात नाहीत. ते फक्त सांगतात, थांब, तुझा मार्ग तू सुधार. जर असे संकेत दिसले तर लगेच नम्रतेने प्रार्थना करा, स्वामी, माझ्याकडून चूक झाली असेल तर मला माफ करा. आणि विश्वास ठेवा, दत्तगुरू लगेच मऊ मनाचे होतात. त्यांना शिक्षा द्यायची नसते, त्यांना आपल्याला योग्य बनवायचं असतं, घडवायचं असतं. श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरू लगेच प्रसन्न होण्यासाठी काय करावे? आपण पाहिलं, दत्तगुरू संकेत देतात, चुकाही दाखवतात, सुधारण्याची संधीसुद्धा देतात. पण प्रत्येक भक्ताच्या मनात एकच इच्छा असते, स्वामी माझ्यावर लवकर लवकर प्रसन्न व्हावेत. तर आज काही सोपे पण प्रभावी मार्ग जाणून आपण घेऊ. पहिली गोष्ट म्हणजे नम्रता. मी मोठा भक्त हा विचार तुम्ही सोडून द्या. दत्तगुरूंना अहंकार अजिबात आवडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मनापासून माफी मागा. दररोज एवढंच म्हणा, स्वामी, कळत नकळत झालेल्या चुका माफ करा. तिसरी गोष्ट, नामस्मरण. काम करताना, चालताना, स्वयंपाक करताना मनामध्ये श्री गुरुदेव दत्त चालू ठेवा. चौथी गोष्ट, कोणाचं वाईट करू नका, दुसऱ्याला त्रास अजिबात देऊ नका, कारण दत्तकृपा मिळत नाही. पाचवी गोष्ट, गुरुचरित्र तुम्ही श्रद्धेने वाचा. जास्त वेग, जास्त दिखावा नको, शांतपणे प्रेमाने वाचा. दत्तगुरूंना मोठ्या पूजा लागत नाहीत, त्यांना हवं असतं स्वच्छ मन. ज्या दिवशी कृपा आपोआप सुरू होईल, लक्षात ठेवा, दत्तगुरू दूर नाहीत, ते फक्त आपल्या बदलाची वाट पाहत आहेत. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद.